पण आज 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये पोचणार. 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये 1.5 लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं KYC झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं KYC करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईनमध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. पण मला तुमच्या काही सावत्र भावांपासून तुम्हाला सावध करायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, ही योजना आम्ही सुरू केल्यानंतर काही सावत्र भाऊ त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि मग नाना पटोलेजी आमचे काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे उच्च न्यायालयामध्ये गेले, हायकोर्टमध्ये गेले आहेत आणि हायकोर्टात त्यांनी सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना, मोफत शिक्षणाची योजना, गुलाबी ऑटोची योजना, या सगळ्या मोफत सिलेंडरची योजना, म्हणाले या सगळ्या योजना पैशाचा अपव्यय आहे, पैशाचा चुराडा आहे, त्यामुळे या सगळ्या योजना स्थगित करा, अशा प्रकारची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. पण बहिणींनो चिंता करू नका, तुमचे 3 भाऊ बसलेले आहेत. आम्ही उच्च न्यायालयामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा केला आणि अजूनही त्याच्यावर स्थगिती येऊ दिली नाही आणि येऊ देखील देणार नाही, कारण आमच्या बहिणीच्या हक्काचे पैसे आहेत. म्हणून ही योजना चालणार. तुमच्या आशीर्वादानं पुढचे 5 वर्ष आम्ही ही योजना चालवणार आणि तुमचा आशीर्वाद जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत अखंडितपणे आणि वाढीव पद्धतीनं ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.